हे स्थळ आबाजी बारे इथं राहतात.
हा बारे हा
हे त्यांची वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये इथं वाघ आला आणि मग काय केलं?
हा मग असा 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 आला आणि आम्ही इथं होतो, परंतु तो असा बाहेर गेला आणि जे आमचे फळे किंवा त्यांना संरक्षण भिंत म्हणून केले होतं पार्टेशन, हे फळ्यांचं एक पंजा घालून पंजा घालून आणि त्याचं डोकं शिरल एवढे फट जागा केली आणि बकरीला धरून त्याचा नरडी फोडून रक्त प्याला.
हां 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 हां
रक्त प्याल्याच्या नंतर मग आम्ही जरासं हा हो केलं, आरडाओरड केली. मग तो जरासं बॅटरीचा लाईट नाही ना, त्यानं डबडं वाजवलं, मग पळाला जरा असा एका बाजूला आणि नंतर पुन्हा थोड्या वेळाने आला आणि दोन राहिले होत्या त्या दोन्हींना बी त्याने हे केलं, आजारीच केलं, म्हणजे एकदमच मारलं.
मारलं न रक्त पिलं.
हा आणि मग आम्ही काही रात्रीची वेळ असल्यामुळं काही करू शकलो नाही, घाबरलो काय.
हां
आणि सांगितलं ब लोकांना सकाळी मग का इथं आमच्याकडे बिबट्या वाघ आला आणि आमच्या तीन शेळ्या मारल्या आणि खाल्या बा त्यांनी असं.
हां
मग इकडं येताना
हां बोला.
येताना दिसलं होतं, पण जाताना कसा पळाला हे काही कळलं नाही आम्हाला काय.
हां बर.
तर त्याच्यापासून आम्हाला भीती निर्माण झाली त्या दिवसापासून.
हां हां
तर आम्ही फॉरेस्ट खात्याला आणि पंचायतीला सगळीकडं हे दिले, लेखी निवेदन दिले, नुकसान भरपाई मिळावा आणि आमचं जीवाला धोका आहे.
हां कळव. हां
लहान मोठ्यांना रात्री बेरात्री शेतकरी असल्यामुळे बाहेर निघायला लागतं, राखणी बघायला लागते, जनावरं दुसरे येतात जातात, तर ते भीती निर्माण झाली. तर आम्ही पिंजऱ्याची मागणी केली तरी आम्हाला शासनाने पिंजरा पुरवावा अशी आमची विनंती आहे.
हां
आणि म्हणजे त्याच्यामुळे इथे जवळपास बरेचसे लहान मोठे माणसं वावरतात, पशुप्राणी वावरतात, तर त्यांना म्हणजे थोडंसं हे होईल काय. आणि ही जागा थोडीशी आता हेच झाली ना, इथं तो बळजबरीनं घुसून मध्ये घुसला होता. हे त्याचे केस सुद्धा इथं शॅम्पल म्हणून उर उरलेले लागलेले फटे फळीला काय. आणि इथं माझी सायकल बाहेर ठेवली होती, ती सायकल सुद्धा आडवी पाडली आणि तिच्यावर चढून मग इकडं त्याने प्रवेश केला होता. तसं त्याचा इथं हे
दुसऱ्या दिवसाचा पण परत डबल आला. दुसऱ्या दिवशी पण तो डबल आला.
नाही, बॅटरी बॅटरी लावू का?
हं.
हां, बॅटरी आणतो.
या ठिकाणी दुसऱ्या दिवशी परत आला होता.
हा.
अगोदरच्या दिवशी तीन शेळ्या अ, मारून टाकल्या आणि इथं आल्याचा अ, पाय पाय उमटलेला दिसतो.
हा. मारून टाकल्या आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा तो आ- आला होता. त्याचा प पंजाचा ओळखवणं दिसतोय अजून.
हा.
आणि मग इकडे चक्कर मारलं तर आमचं सगळं अं, घरादारामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी शासनाने शक्यतो आम्हाला वेळीच पिंजऱ्याची हे करावा, अं, इथं बंदोबस्त करावा आणि आमचं रक्षण होईल अशी काहीतरी सरकारने अरेंजमेंट करावं किंवा सुविधा उपलब्ध करावा अशी आमची इच्छा आहे. तर इथं फार जंगल वस्ती, शेतीची वस्ती, रानामध्ये मग थोडंसं भीतीचंच वातावरण निर्माण झालंय.
हां.
असं
बरं, इथं अजून अ, मंदिर आहे ते.
हा, मंदिर आहे, मंदिर मागं घर, बाकी पोरं सोरं राहतात, लेडीज वगैरे राहतात.
हां. हां.
बायका मुलांना जरासं अं, धोकाच म्हणजे भीती वाटीचं वाटते, निर्माण झाली भीतीचं पोटी.
हां.
रात्री आठ वाजल्याच्या नंतर कोणी घराच्या बाहेर निघत नाही आणि त्याचं
इ- इथं जवळच अ, तीर्थक्षेत्र आहे ना?
सर सर्व तीर्थक्षेत्र आहे, तिथं लोकांना येण्या जाण्याचे तर तो कधी माणसांना आडवा होतोय.
सर्व तीर्थक्षेत्र आहे. हां, बर.
अं, एकदा दोनदा असाच रात्री बेरात्री माणसं जा ये रस्ता चालू राहतोय, तर ते माणसांना हे झाला होता, दिसलं आणि भीतीचं वा- वातावरण निर्माण केलं.
हां हां. बर, मग आता आ, इथं तुम्हाला फॉरेस्ट खात्याकडं तुम्ही तक्रार केलेली आहे आणि ते अ, इथं तुम्हाला पिंजरा पकडण्यासाठी देणार आहेत असंही सांगितलं.
तक्रार केलेली देणार आहेत अशी मागणी केलेली आहे.
केलेली मागणी. बरं बरं.
हा, आमचे
आणि अजून भरपाई, नुकसान भरपाईची
नुकसान भरपाईचा अर्ज केलेले, पण ते आता जेव्हा शासन मंजूर करेल त्यावेळेस काय मिळायचं ते मिळेल.
करेल.
फुल नाही फुलाची पाकळी मिळावं अशी आमची विनंती. आता बाकीचं काही पावसाळ्याचे दिवस आहे, एकतर जनावरांची याची त्याची माणसाची खूप हाल आबाळीनं कठावं लागतंय काय.